परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांसाठी अतिशय आनंदाची आणि गोड बातमी. एक जानेवारीपासून या शाळांना मिळणार वाढीव अनुदानाचा टप्पा. वाढीव अनुदाना टप्पा संदर्भात शिक्षकांची व मुख्यमंत्री व शिक्षणमंत्री यांच्यासोबत झाली बैठक. महाराष्ट्र राज्यातील टप्पा अनुदानावर आलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री तानाजी सावंत, मंत्री दादा भुसे, मंत्री उदय सामंत, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री शंभूराज देसाई, नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे आदी महत्त्वपूर्ण लोकप्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत अंशतः अनुदानावर असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अनुदानाचा पुढचा टप्पा देण्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेचे सचिव प्राध्यापक अनिल परदेशी यांना सविस्तर बोलण्याची संधी देण्यात आली. चर्चेअंती आचारसंहिता संपताच कॅबिनेटला निर्णय घेतला जाईल व लागणाऱ्या निधीची तरतूद पावसाळी अधिवेशनात केली जाईल, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आश्वासित केले. यावेळी उपस्थित साऱ्या मंत्र्यांनी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावा लागला पाहिजे असेही नमूद केले. यावेळी जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न आचारसंहितेनंतर मार्गी लावणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तसेच प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना समान टप्प्यावर आणण्यासाठी आणण्यासाठी समान टप्प्यावर आणण्यासाठी शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी आश्वासन दिले. शिक्षकांची तसेच इतर प्रश्नासंदर्भात शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर, शिक्षक संघटनेचे नेते व एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमवेत बैठक झाली. या बैठकीतून शिक्षकांच्या ज्वलंत प्रश्नाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी तातडीची बैठक घेतल्यामुळे शिक्षक संघटनाकडून आभार व्यक्त केला जात आहे आणि लवकरात लवकर अंशतः अनुदानित शाळेला पुढील टप्पा मिळणार आहे. त्यामुळे शैक्षणिक वातावरणामध्ये, शिक्षकांच्या वातावरणामध्ये खूप आनंदाची बातमी निर्माण झाली आहे.